आषाढी वारी म्हणजे महाराष्ट्रदेशाचा सर्वात मोठा सांस्कृतिक उत्सव. पंढरपूरची यात्रा आणि विठ्ठल हा पारंपरिक मराठी समाजमानसाचा सगळ्यात महत्त्वाचा मानबिंदू आहे. महाराष्ट्रभरातून शेकडो पालख्या 'ग्यानबा तुकारामचा अखंड जयघोष करत आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात पोहोचतात. चंद्रभागेचा काठ भक्तिरसात न्हाऊन निघतो. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ हा बीजमंत्र घेऊन वारकरी जन विठोबाच्या चरणी लीन होतात. शेकडो वर्षांपासून महाराष्ट्रात ही परंपरा अव्याहतपणे चालत आली. पंढरपूरच्या विठोबाकडे आणि आषाढीच्या वारीकडे असं कोणतं संचित आहे की जे महाराष्ट्रावर इतकी संकटं, परकीय आक्रमणं येऊनही टिकून राहिलं? मुळात विठ्ठल या दैवताचा इतिहास काय? या प्रश्नांची उत्तरं आपण आज जाणून घेणार आहोत. इसवी सनाच्या 11व्या शतकापासून मिळणाऱ्या शिलालेखातून आणि मंदिरशैली, शिल्पशैलीच्या पुराव्यांमधून या दैवताचा आणि स्थान महात्म्याचा चढता आलेख अगदी स्पष्टपणे रेखांकित झालाय. भक्ती संप्रदायाच्या हृदयस्थानी असलेल्या या दैवताचा आणि पंढरपूरचा या पुराव्यांआधीचा इतिहास मात्र बरीच दशकं तितकासा स्पष्ट नव्हता. श्री विठ्ठल, पंढरीनाथ आणि पांडुरंग अशा विविध नावांनी या देवतेचा महिमा प्रसिद्ध आहे. अनाथांचा नाथ, भक्तांचा प्राण, साधकांचा मायबाप, योग्यांचं निजधन, दीनांचा दयाळू, कृपेचा सागर, लावण्याचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, वारकऱ्यांची माऊली आणि संतांच्या जीवीचा जिवलग संत सखा अशा कित्येक वैशिष्ट्यपूर्ण भावविशेषणातून संत साहित्यात पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घडतं. हिंदूंच्या बहुतेक देवदेवता या शस्त्रधारी, खड्गसंपन्न आहेत, पण पंढरीचा विठ्ठल याला अपवाद आहे. भगवान विष्णूचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा
Sample complete. Ready to continue?